श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन. श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. दिगंबरा दिगंबरा. श्रीपाद वल्लभ दिगंबरा. या नामघोषाला आज सुरुवात करून या संदेशाला प्रारंभ करूया. आज अत्यंत शुभ योग आहे. आज मार्गशीर्ष पौर्णिमा. आज दत्तप्रभूंचा जन्मजयंती आहे. आज दत्तप्रभूंचे नामस्मरण करून प्रत्येकजण आपल्या जीवनाचे सार्थक करू इच्छिते. कोणी ध्यान करतं कोणी जप करतं कोणी पारायण करतं याप्रमाणे कोणी संकल्प करतं. दत्तगुरूंमध्येच ब्रह्मा विष्णू आणि महेश्वर या तिन्ही देवताचा अवतार मानल्या जातात. म्हणून जगदवंद्य श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा मंत्रघोष करून प्रत्येक जीव प्रत्येक आत्मा आपल्या जीवनाचे कल्याण करू इच्छितो. खूप काही कठीण इच्छा असतानाही तुम्ही जर गुरुदत्तांना प्रार्थना केली तर ती प्रार्थना स्वीकार केली जाते. आज बहुतेक भक्त पारायणे करतात खूप काही नामस्मरण करतात दत्तगुरूंचा जयघोष करतात त्यांच्या जन्म उत्सव खूप आनंदाने साजरा करतात. आज प्रत्येक दत्त मंदिरात स्वामी समर्थांच्या मठात ही दत्त जयंती साजरी केली जाते. आज हा संदेश तुम्ही जर ऐकलात आणि संपूर्ण ऐकण्यात यशस्वी झालात तर दत्तगुरूंची कृपा तुमच्यावर आणि तुमच्या सहकुटुंबावर हो. स्वामी माऊली दत्तगुरु माऊली तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत. हा व्हिडिओ तुमच्यासमोर आला आहे. तुम्ही ऐकत आहात तुम्ही स्वतःला भाग्यशाली माना कारण देवाने तुमची निवड करून हा संदेश तुमच्यापर्यंत पाठवला आहे. याला तुम्ही शेवटपर्यंत ऐकले तर तुम्हाला गुरुदेवांचा आशीर्वाद प्राप्त व्हायला विलंब लागणार नाही. तुमच्या कार्यातले अडथळे दूर होतील. तुम्ही जी काही इच्छा कराल ती पूर्ण केल्या जाईल. तुमच्या मार्गात सुख समाधान आरोग्य आणि खूप काही प्रगती येईल. तुमच्या आयुष्यातील अडथळे दूर होतील यात शंका नाही. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या महामंत्राचा अर्थ तुम्ही जर ऐकलात तर त्यातील तुम्हाला भेद समजेल. हे शब्द सर्व काही दैवी आहेत. देवाचा हा चमत्कारिक मंत्र आहे. यात अत्यंत प्रभावी शक्ती आहे. तुम्ही आज दत्तात्रयच्या जन्मनिमित्त जर औदुंबराच्या प्रदक्षिणा घातल्यास आणि दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हा मंत्र जप करत जर प्रदक्षिणा घातल्यात तर तुमच्या मनातली कितीही मोठी इच्छा असू द्या ती पूर्ण करतील. देव म्हणतात बाळा जर तुला तुझ्या समस्या जास्त मोठ्या वाटत असतील तर त्या क्षणी विचार कर की तुझा देव किती अफाट शक्ती अपरंपार शक्ती घेऊन तुझ्यापर्यंत आला आहे. तू जर नामघोषात रममान झालास तर तुला माझ्या दिव्य रूपाची चेतना होईल. बाळा तुझ्या मनातील ती जागृती निर्माण होईल आणि तुझे क्लेश दुःख हरण होईल. तुझ्या यातना संपतील तुला जे काही क्लेश आहेत ते देखील संपतील. जर तू माझ्यावर पूर्ण विश्वास ठेवून नाम जप केलेस तर तुझ्या सर्व काही यातना दूर करण्याचे मी तुला वचन देतो. तू जर नामस्मरणात दंग राहिलास तर तुझ्या सर्व काही चिंता व्यथा नाहीस्या होताना तू स्वतः अनुभव करशील. बाळा नाम जपात अत्यंत प्रभावी शक्ती आहे. तेव्हा नाम जपाचा अर्थ मनापूर्वक स्वीकार कर आणि जे काही देवाचे नाम जप तू मनापासून श्रद्धेने करशील त्यात पूर्ण अपरंपार मनापासून देवाला शरण ये. जेव्हा तू मनापासून शरण येशील तेव्हा तुझ्या व्यथा चिंता दुःख काळजी दारिद्र्य आणि तुला असलेले क्लेश संपून जाऊन तुला सुख समृद्धी आरोग्य आनंद विपुलता भरभराट आणि सुखाची प्राप्ती होईल. जर तुझ्या जीवनात काही अडचणी असतील काही अडथळे तुला वाटत असतील तर माझे नाम घेऊन समोर जा. जर तू प्रत्येक कामात कार्यात यशस्वी होऊ इच्छितोस तर देवाचे स्मरण करून प्रत्येक पाऊल पुढे टाक. तुला मोठा विजय प्राप्त होईल. कारण देव तुझ्या विजयासाठी तुला आशीर्वादित करत आहे. हा विचार फार मोठा अफाट आहे अनंत आहे. तू जर हा मनाशी धरला तर तुझा विजय निश्चित होईल. बाळा माझ्या परमशक्तीवर विश्वास ठेव. कारण ही परमशक्ती तुझ्यासाठी कार्य करत असल्याची भावना तुझ्या मनात जागृत होताच तुला माझे सहाय्य प्राप्त होईल. तू फक्त विश्वास ठेव. तुझी काळजी मी घेत आहे.
दत्तप्रभूंच्या नियमित नामस्मरणाने तुम्ही पाहाल की तुमच्या जीवनातील अनेक प्रचंड अडथळेसुद्धा दूर केल्या जातात. नकारात्मक ऊर्जा तुमच्याकडे येत नाहीत. तुम्ही वारंवार जे काही प्रार्थनेत मागत आहात ते लवकरच पूर्ण करणारे आशीर्वाद देवांकडून तुम्हाला प्राप्त होतात. देव प्रत्येकाच्या त्या त्या बाधा दूर करण्यात सक्षम आहेत ज्या मानवी जीवांच्या कल्पनेच्याही पलीकडे आहेत. खूपदा काही वाईट शक्ती त्रास देतात तेव्हा दत्तात्रयांचा हा मंत्र श्री गुरुदेव दत्त हा जरी तुम्ही जपलात तरीही तुमच्या जीवनातील नैराश्य ती वाईट ऊर्जा ती नकारात्मक ऊर्जा तुमच्या जवळसुद्धा भटकणार नाही. तुमच्या मनातले वाईट विचार अगदी त्या क्षणापासून दूर होऊ लागतील. तुम्हाला देवाचा दिव्य सुगंध येईल आणि तुम्ही ते सर्व काही कार्य करण्यास सक्षम केल्या जाणार ज्यामुळे तुमच्यातील ती निराशा दूर होऊन तुम्हाला आत्मविश्वास जागृत होईल आणि तुमची प्रत्येक कार्यात यशस्वीरित्या तुम्हाला ते तडजोड न करता तुमची कार्यही पूर्ण होतील. देव जेव्हा कधी येतात तेव्हा देवांचा आशीर्वाद सोबत येतो. चमत्कारही घडू लागतात. जे काही कार्य तुम्हाला अशक्य वाटते त्यातही तुम्ही यशस्वी होऊ लागतात. तेव्हा विश्वास ठेवा देवांच्या येणाऱ्या आशीर्वादांवर आणि देवाच्या कृपेवर विश्वास ठेवा. आज जरी काही गोष्टी तुम्हाला अशक्य वाटत असतील पण उद्या जाऊन त्या शक्य होतील. तुम्ही फक्त विश्वास ठेवा नाम जप करत राहा विश्वास निरंतर ठेवा श्रद्धा ढळू देऊ नका. कोणी कितीही तुमच्या मनात वाईट ऊर्जेला प्रवृत्त करण्यासाठी प्रयत्न जरी केले तरी ती वाईट शक्ती आहे हे जाणून त्यापासून निरंतर दूर राहा. जो कोणी तुम्हाला भगवत भक्तीपासून दूर करण्याचा प्रयत्न करत असेल त्यापासून लांब राहण्याचा प्रयत्न करा आणि देवाच्या मार्गात चालण्यासाठी देवाचे स्मरण करत राहा. देव कधीही तुमच्या इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद अगदी या क्षणाला सुद्धा तुम्हाला प्रदान करतील आणि तुमचे ते कार्य सुलभ आणि सोपे होईल. तुम्हाला ती ऊर्जा प्रदान होईल आणि तुम्हाला सुख समाधान आनंद आणि आरोग्याची प्राप्ती होईल. तुम्ही ज्यासाठीही देवाचे ध्यान अर्चना पूजा करत आहात ते देव सर्व काही स्वीकार करतील आणि आपल्या आयुष्यात चांगले कर्म जोडून घ्या. चांगल्या कर्मामुळे तुम्ही अधिक देवाच्या जवळ स्वतःला प्राप्त कराल. नाम जपाची दिव्य शक्ती जेव्हा तुम्ही जाणून घ्याल तेव्हा तुम्ही निरंतर मनापासून देवाचे नाम जप कराल. गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देव महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमहा या गुरुदत्ताचा श्री गुरुदेव दत्त हा मंत्र निरंतर जपत रहा. श्री स्वामी समर्थाच्या रूपातही तुम्ही जे काही गुरु मानले आहेत त्यात आणि दत्तात्रयात काहीही फरक नाही. कारण देवात तीच शक्ती आहे. स्वामींमध्येही तीच दत्तप्रभूंची शक्ती विराजमान आहे. तेव्हा जयघोष करायला कमेंट्समध्ये विसरू नका. श्री गुरुदेव दत्त कमेंट्समध्ये लिहायला विसरू नका. माझा देव महान लिहायला विसरू नका. तुमच्या सर्व काही इच्छा देव पूर्ण करोत. तुम्हाला सुख समाधान आरोग्य प्रदान करोत. हीच दत्तगुरूंचरणी श्री स्वामी समर्थचरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त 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 श्री गुरुदेव दत्त।
Shri Gurudev Datta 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 Shri Gurudev Datta.
Shri Gurudev Datta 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 Shri Gurudev Datta.